नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी बघा, 13 जानेवारी 2025 वार मंगळवार. या 2025 नवीन वर्षातील पहिल्या सणाचा प्रारंभ म्हणजे भोगी. प्रत्येक वर्षी मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण भोगी साजरी करतो. भोगीच्या दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत असते आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी आपण किंक्रांत साजरी करतो. म्हणजे सलग 3 दिवस हा सण साजरा केला जातो. बघा, भोगीचा सण हा हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी स्नानाला, दानाला, ब्राह्मण भोजनाला आणि भोगीची भाजी बनवण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. हा दिवस उपाय आणि सेवा करण्याला देखील तितकाच महत्त्वाचा समजला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच भोगीच्या दिवशी करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात भोगी साजरी केली जाते, तर असंख्य लोकांच्या घरामध्ये इच्छा असूनही भोगी साजरी केली जात नसते. अशा प्रत्येक व्यक्तींनी फक्त आपल्या मुलांसाठी, आपल्या घरासाठी हा उपाय नक्की करा. या 13 जानेवारीला आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईने एक दिवा असा नक्की लावा. जर तुम्ही तुमच्या मुलांसाठी या पद्धतीचा हा दिवा लावला आणि त्याच्यासोबत जर हा उपाय केला तर तुमच्या मुलांच्या पाठीमागे लागलेले सर्व भोग नष्ट होतील. तुमच्या मुलांच्या आयुष्यात येणारे सर्व भोग हे दूर होतील. मुलांची भरभरून प्रगती होईल. प्रत्येक कामात त्यांना यशाची प्राप्ती होईल आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची भरभरून प्रगती होत जाईल. खरं तर प्रत्येक आईला वाटत असतं आपल्या मुलाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळावं, त्याची प्रगती व्हावी आणि प्रत्येक गोष्टीमध्ये नशिबाने त्याची साथ द्यावी. तर नशिबाची साथ मिळण्यासाठी, भोग दूर होण्यासाठी, आयुष्यभर आपल्या मुलांच्या आयुष्यात सुख आणि समृद्धी आणण्यासाठी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय आवर्जून करा. बघा, दिवा जो ज्ञानाचे, शक्तीचे आणि भक्तीचे प्रतीक मानले जातो, याच दिव्याचा हा उपाय तुम्ही दिवसभरात संध्याकाळपर्यंत कुठल्याही वेळात केला तरीही चालेल. यासाठी तुमची मुलं तुमच्याजवळ किंवा अगदी आजूबाजूला असणं आवश्यक आहे. समजा मुलं बाहेरगावी राहत असतील, शिक्षणासाठी जर बाहेरगावी असतील, नोकरीनिमित्त बाहेर असतील तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता.
या उपायासाठी आपल्याला सगळ्यात पहिले एक दिवा घ्यायचा आहे. दिवा तुम्ही कणकेचाही घेऊ शकतात किंवा तुमच्या घरामध्ये कुठलाही एखादा एक्स्ट्रा दिवा असेल, अगदी मातीचा दिवा जरी घेतला तरीही चालेल. फक्त हा दिवा स्वच्छ असावा, काळवंडलेला किंवा खराब झालेला दिवा अजिबात घेऊ नका. जो दिवा घ्याल तो अत्यंत स्वच्छ आणि सुंदर असावा. उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या मुलांना स्नान करायला सांगायचं आहे. सकाळी स्नान केल्याबरोबर तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, मात्र दुपारी किंवा सायंकाळच्या वेळात जर तुम्ही हा उपाय करत असाल तर आवर्जून तुमच्या मुलांना गंगाजल किंवा गोमूत्र मिश्रित असणारं जे जल आहे त्याने स्नान करायला सांगायचं आहे आणि त्यानंतरच हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय एके 20 तुम्ही 2 किंवा 3 मुलांसाठी देखील करू शकता. तुमची 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तर तुम्हाला त्या संख्येनुसार दिवे घ्यायचे आहेत. जर तुम्ही एकाच मुलासाठी हा उपाय करत असाल तर तुम्हाला एकच दिवा घ्यायचा आहे. सगळ्यात पहिले काय करायचं, जो दिवा घेतलेला आहे त्यामध्ये कापसाची एक वात घालायची आहे. यामध्ये तुम्हाला थोडंसं मोहरीचं तेल घालायचं आहे. बघा, तेल हे मोहरीचंच घ्यायचं आहे, कारण मोहरी ही नकारात्मकता दूर करण्यासाठी, बाधांना नष्ट करण्यासाठी आणि भोग संपवण्यासाठी मोहरीचं तेल हे सर्वात प्रभावी मानलं जातं. म्हणून थोडंसं मोहरीचंच तेल घालायचं आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची. त्या प्लेटमध्ये अख्ख्या अक्षदा घालायच्या आहेत, पांढऱ्या अक्षदा, आणि त्या अक्षदांच्या वरती आता हा आपल्याला दिवा ठेवायचा आहे. आता जो दिवा आपण तिथे ठेवलेला आहे हा दिवा तुम्हाला तुमच्या मुलांवरून वरपासून खालपर्यंत असा 7 वेळा उतरवून घ्यायचा. मुलांवरून सगळ्यात पहिले हा दिवा 7 वेळा उतरवून घ्यायचा. यानंतर हा दिवा थोडासा बाजूला ठेवायचा. औक्षणाचं एक ताट घ्यायचं. या औक्षणाच्या ताटात हा दिवा ठेवून द्यायचा. आता औक्षणाच्या ताटात दिवा ठेवून झाला की त्याच्यानंतर आपल्याला 7 अख्ख्या काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत आणि थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी आणि 7 काळे मिरी दोनही गोष्टी मुलांवरून तुम्हाला ओवाळायच्या आहेत. मुलांवरून जसं घड्याळाचे काटे फिरतात सेम त्याच पद्धतीने तुम्हाला या दोनही वस्तू मुलांवरून 7 वेळा ओवाळून घ्यायच्या आहेत. 7 वेळा ओवाळून झाल्यानंतर जो औक्षणाच्या ताटात आपण दिवा ठेवलेला आहे तर त्या दिव्यातील तेलामध्ये ही मोहरी आणि त्याच्यासोबत तुम्हाला ह्या काळ्या मिऱ्या घालायच्या आहेत. आता औक्षणाचं ताट आपल्या दोनही हातात घ्यायचं आहे आणि मुलांना एका ठिकाणी बसायला लावून मुलांवरून तुम्हाला औक्षण करून घ्यायचं आहे. औक्षण करत असताना आरतीच्या ताटामध्ये म्हणजे औक्षणाच्या ताटात हळदी कुंकूही असावं. हळदी कुंकवाचा एक एक टिक्का तुमच्या मुलांना लावायचा आहे आणि याच दिव्याने तुमच्या मुलांचं तुम्हाला औक्षण करायचं आहे. समजा तुमची मुलं बाहेरगावी परगावी राहत असतील, तुमच्या मुलांचा एखादा फोटो असेल तर तुम्ही त्या फोटोवरून या वस्तू उतरवून घेतल्या तरीही चालतील आणि फोटोवरून तुम्ही तुमच्या मुलांचं औक्षण केलं तरीही चालेल.
आता यानंतर हा जो दिवा आहे हा तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. उंबरठ्याच्या बाहेर झाड असेल किंवा उंबरठ्याच्या बाहेर कुठेही जिथे तुम्हाला शक्य असेल त्या ठिकाणी आता हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. तुम्ही दुसऱ्या मुलांसाठी हा उपाय केला असेल तर अगोदर पहिल्या मुलासाठी करून घ्यायचा, त्यानंतर सेम सांगितल्या पद्धतीने दुसऱ्या मुलांसाठी हा उपाय करायचा. दुसऱ्या मुलांवरून देखील सेम याच पद्धतीने दुसरा दिवा घ्यायचा, उतरवायचा, ओवाळायचा. ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत त्या मुलांवरून ओवाळून त्या दिव्यामध्ये घालायच्या आणि हा जो दिवा आहे हा घराच्या बाहेर ठेवून द्यायचा. बघा, आता हे जे दिवे आहेत हे तुम्हाला रात्रभर घराच्या बाहेरच ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलात की त्यानंतर सगळं आपलं आवरलं की हे जे दिवे आहेत हे दिवे तुम्ही घरात आणू शकता, घासून पुसून जिथे असतील तिथे ठेवू शकता. मातीचे असतील किंवा मग कणकेचे असतील तर तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकून दिले तरीही चालतील. हा उपाय जर भोगीच्या दिवशी तुम्ही केला तर तुमच्या मुलांच्या आयुष्यात येणारे सर्व भोग दूर होतील, त्यांच्या जीवनात असणारा अंधार दूर होईल, भरभरून प्रगती होईल, प्रत्येक क्षेत्रात यशाची प्राप्ती होईल. अगदी आयुष्यभर त्यांना त्यांच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत जाईल आणि नेहमी त्यांच्यासोबत दैवी शक्ती, संरक्षण, सात्विकता आणि सकारात्मकता राहील. अत्यंत साधा सोपा उपाय सांगितलेला आहे, नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.